संत्रा झाड किती मस्त दिसते.
चल बरं तू आंबे काय काय मजा
चाल मग. तर मित्रांनो आता आम्ही चाललो आंब्याच्या झाडाकडे. आंबे राहिले का नाही बघायला, का नेले लोकांना सावडून. तुला काय वाटते किती आंबे राहिले असेल? इकडं पाय ना पडशील ना
केवढं कापा काप उभं राहून पाहायचं ना.
आता. ब हे इकडं राहिलं लय मोठं बाकी आहे अजून.
हे इकडून कापा इकडून कापायचं.
चाल
बाय सांबार तुडू नका.
मी बाबा एवढे डाव तुडूनच गेलो.
हा ते तोडलं अर्धा सोडलेलं
गलत रस्त्यानं आली ना बा, किती खराब आहे तिकडून चाल. काय बुवा इथून इथून काय नाही, इकून ये, इकून ये, इकून ये ना. शेकाटा घेतला बुवा तिनं. शेकाटा काय घेतला इथं?
आंबे जर काही
दोन चार आंबे आहे तिथे.
काय की तुझं बघ माय म्हणे काल. हा
दोन चारच आहे. <laughs> दोन चार म्हणजे असं दहा बारा असं, याच्यावर तर नाही आहे.
आता तर काही दिसणार नाही.
दहा बाराच्या वर नाही आहे.
भोकल्याला झाला म्हणून शेतात कशी तोडते ते
होत आहे. तोडूच नको मग आता, राहू दे ना, कच्चे कुठे खाले.
कायले हो लोक बाबा खाली निकाल खाऊन टाकून काय फायदा तुला कोणी राज खाऊन टाकून किती मोठे पैसे तर पडते नाही निकाल
काय बाबा
लाईन आंबे आलते ना पुन्हा डबल बार आला तरी एकच ते याच्या आला लाईन आली.
आंबा एकही पडत नाही ना एवढे हवायचे तरी.
हम्म किती मोठे आणले तोडून बांध त्याची माहिती का?
हे बा
हवेने पडलेले तो तोडून आणले काल हवा नसेल
पाय एवढे आहे, एवढे मोठे चोरायला पुरते का? हम्म हा
तिकडून तिकडून नका ते आणले.
खाली एकही नाही पडत वाईट. तोडतं का मग पूर्ण? मग राहू दे मग, चाल. चोरायला नाही पुरत. संपल्या संपल्यावर तोडू.
खाली
मोठा होत नाही वाटते आपला आंबा, एवढसा राहते पुचकावानी.
काय फायदा आंबे राहत नाही बघू.
काय ते लाईन आहे नाही तर मग लाईन आहे ना, तोंडी लावायला मस्त. हो
नाही घेतली नाही पाहिजे लोकांना कोणाला.
तोडू काय
आमचे आंबे आंबे भेटते म्हणजे ते मोह आणि मीठ दिलं की आंबा गळतच नाही कसा. बरसातीत द्यायला लागते आंगणी आणून
ते संत्राले लावते. <laughs> तू तर गांधीची दिसा लागली, काळी घेऊन चालली.
हो ना मो मो ते दारू काढत राहते ते मो.
हम्म.
इकडे भोकून भोकून झाली, इकडे पडले म्हणजे आणले ते बाया.
तर मित्रांनो आम्ही आंबे तोडणं कॅन्सल केलेलं आहे, कारण जे चार पाच पाच सहा म्हणा जे आंबे आहे ते नंतर आम्हाला लोणच्याला काम येणार आहे. आता वारं धुंदार तेवढं नाही, त्यामुळे पडण्याचे चान्सेस कमी आहे. चार पाच दिवसानं आम्ही ते तोडून मस्त त्याचं लोणचं घालणार आहोत, नाही तर लोणची करणार आहोत, आहे की नाही बाई? लोणचीपेक्षा लोणचं बरं, लोणची लवकर खराब होते, लोणचं वर्षानुवर्ष टिकते.
मला खांदा टाकायला नाही.
आता चाल मग बैलाला पाणी पाजतं का थांबून पाजतं?
अजून टाक मी काय अंधार करू
दहा मिनिटानंतर पाजू बुवा.
तेवढा आंबा म्हणजे खाल्ला कुल्यानं खाल्ला बुवा दोन दारू खायचे.
हम्म पाहिजे आता बरोबर आहे.
बाबाचा आकडा काय थोडा थोडी डक चालली.
ती शारण्यास सुद्धा नाही लागत. पहिले वाऊक लागत जाय, किती मस्त लागे ते नाही, आता वाऊक भेटतच नाही. ते बस शारण्या कडू लागते पण हे पहिले लय राय आपल्या वावरात. शारण्याचा वेलच होय वाटते पुरा.
अबद में ऐसा याला शेंगा लागल्या म्हणला आई. हे तुरीच्या शेंगाले तोडतं का? भाजी होती एक आमटी मस्त.
कुठं
हा हे काय तर, हे काय तर पकल्या ना ते.
त्या दिवशी त्या दिवशी नेल्या म्हणत निघा सारखेच शेंगा आहे काय काय हे
हो का,
म्हणजे
जाऊ दे मग.
आता काय संतोष काय
संतोष आबाजी भेटला आता मग त्या दिवशी. हो आता आईस करते, आता येत नाही ते आपल्या इथं. तर मित्रांनो आता आपल्या बैलाला पाणी पाजण्याची वेळ झालेली आहे आणि पाणी पाजून जस्ट व कोट्यामध्ये बांधणार आहोत आणि नंतर कुटार टाकणार आहोत त्यांना. आणि हे बघा आपली आई आता झाडाला पाणी टाकण्यासाठी गुण घेऊन आलेली आहे. आई आता गुण भरून आणणार आहे टाक्यावरून आणि मी सुद्धा बैल घेऊन जाणार आहोत तिथे. तुला आले नाही त्याले.
पाणी असल्यावर सगळं फुल येते राहते,
हम्म
फुल येते राहते, फोटो खतम झाले.
आई ना बा किती आहे, रोजच पडते कवट म्हणलं.
ते आणून ठेवलं जाऊन घरी किती काय करते
तिकडं कुठं चालली आई तो? हा
काढायला लागेल मला तुला.
चॉकलेट लागन तेवढ्या वारा काय जे अहो धुवा लागते ते, तसं नाही निघत.
पाहिजे पेरणी, ते पेरणी पाय किती खराब झालं.
हम्म हो रे जंगाटून गेलं ते तर.
म्हणजे अकाल कुठं आहे म्हणलं तरी माया निकाल खराब झालं ते.
कलर मार लागते तिला आता.
जमीन छिद्र पडले की काय फायदा याच्या पैसे, पैसे का नाले भोगाचे पैसे. मला मग निघते म्हणजे काढून दे मला पहिले हे मिरची द्यायले
हम्म नाही तर पाणी तरी टाका लागत होत त्याच्यात. पाणी टाकलं असतं तर मुरलं असतं ते पुरं. उघडं ठेवतं का त्याले मग?
हे मिळाला खत खडा निघाला खराब नाही होती निघाल बुक.
देऊ का टोपला आणून तुला? हा टोपलं देऊ का आणून?
नाही काढतो म्हणे. पन्नी पाहिजे, पन्नी पाहिजे दिलेलं
बुजून आहे का ते? टाईट झालं असेल ते त्याच्यात आता.
येतो तुझी कुठं झाकण करू शकतो. निघाल कडक झाले तर निघाल बुडलं हे झाड म्हणू लागते
हम्म पाणी सोडायला लागते त्याच्याशिवाय मुरतही नाही ते.
नाही अजून पाय पाजून पाय पण.
कडक झालं ना ते. ते त्याच्या प्लास्टिकच्या नया काढा लागते आई, तरी कुठं रप्पन निघते ते, समजलं का?
नाही बे, ही याच्यातून काढ लागते वरच्या बाजूला.
नाही नाही, ते नाही काढली तर तिथून रपकन निघते.
तिथं पन्नी होती, ते पन्नीच घ्यायला लागली ते. ते इथून काढा काढते पहिल्यांदा इथून. तिकडलं तिकडे काढते. मग मालक म्हणे खत आहे होते आहे म्हणे, त्या मिरची होती म्हणे, पण काढलं काढलं काय नाही तिकडे घाव तिकडे घाव तिकडे होती ना. आपलं ते मागं लागलं एक वस्तू करा करायची दुसरी घे निवारा करून टाकून टाकायची.
चल मी बैलाला पाणी पाजतो पहिले. तर मित्रांनो आता बैलाला पाणी पाजणार आहो मी आणि नंतर बैल कोट्यात बांधणार आहो आणि त्यांना चारा टाकणार आहो. एक डाल कुटार. हे बघा मित्रांनो, आमचे बैल एवढे बदमाश आहे, पाणी प्यायला नेत आहो तो इकडे तिकडे ओढते. चाल रे बुवा. मोठा तर लय बदमाश आहे का, नुसता खायासाठीच पाहिजे त्याले. इथे समोर टाका आहे, तिथं टाक्यावर बैल पाणी पाजतो आणि बैल ओढू ओढू पुरा दम चालला. किती ओढलं तरी हे हे मोठा बैल बदमाश आहे, येत नाही लेका जावं. ओय लायना बैल चांगला आहे, ते मोठा बदमाश आहे. हा. आता कसा गेला पाणी प्याले, ये ना बे पिन पाणी पी. ताण लागली नाही का बे? हम्म, एकाच झालं पेटपूजा. बाबा चारा खासाठी लाईट गेलेली आहे. तर मित्रांनो बैल बांधून झालेलं आहे आपल्याले आणि माझ्या पायाखाली हे झाडणं आलं होतं. फळा आणि झाडणं हे लक्ष्मी असतात म्हणून पाया पडून घेऊ पहिले. तर आता आपले बैल बांधणं झालेलं आहे. आता तिथून डाला आणणार आहो आणि एक डाला कुटार मारणार आहो. लाईट गेलेली आहे, जोपर्यंत लाईट येत नाही आता तोपर्यंत बटन एक कन्फ्युजन आहे की कोणत्या बटनावर हा लाईट लागते. तर तर लाईट येण्याची वाट बघूया आपण. गेलेली आहे, त्यामुळे आपल्याला आता थोडी पंचायत पडेल, कारण उद्या लाईन राहीन नाही राहीन याच्यासाठी आधीच आपल्याला तिथचं टाकं जे आहे पाण्याने भरून ठेवावं लागणार आहे, कारण लाईनीचं काही गॅरंटी नसते, कधीही लाईन जाऊ शकते आणि बैलाच्या पाण्यासाठी ती व्यवस्था आधीच करून ठेवलेली बरं. तर मित्रांनो, आता आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्हाला प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ही विनंती आहे. आणि आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.